पंतप्रधान पीक विमा योजना शिवराज सिंग यांची मोठी घोषणा. तर शेतकऱ्यांना एक रुपया, तीन रुपये, पाच रुपये असा पीक विमा मिळाल्याच्या बातम्या तुम्ही ऐकल्या असतील. पण आता मोठी बातमी आहे. केंद्रीय कृषीमंत्री शिवराज सिंग चौहान यांनी या तक्रार सर्व तक्रारींवर थेट कारवाई सुरू केलेली आहे. आज आपण जाणून घेणार आहोत या उच्चस्तरीय बैठकीत नेमकं काय घडलं आणि पुढे शेतकऱ्यांना याचा काय फायदा होणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर आपलं चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवरती क्लिक करा, जेणेकरून नवीन व्हिडिओ आल्यानंतर त्याचा अपडेट तुमच्या मोबाईलमध्ये येत राहील. तर मित्रांनो, दिल्लीमध्ये केंद्रीय कृषी आणि ग्रामीण विकास मंत्री शिवराज सिंग चौहान यांच्या अध्यक्षतेखाली आता एक उच्चस्तरीय बैठक या ठिकाणी झालेली आहे. या बैठकीत महाराष्ट्रासह देशातील अनेक राज्यातील पीक विमा तक्रारी मांडण्यात आल्या. विशेष म्हणजे महाराष्ट्रातील अकोला जिल्ह्याच्या शेतकऱ्यांशी स्वतः चौहान यांनी व्हिडिओ कॉलद्वारे संवाद साधला आणि त्यांचे म्हणणे ऐकून घेतले. तर यामध्ये शेतकऱ्यांना एक रुपया, तीन रुपये किंवा पाच रुपये अशा या ठिकाणी पीक विम्याची रक्कम मिळणारे दावे याची म्हणजेच ही थट्टा आहे असं त्यांनी म्हटले आहे. आता असे होऊ देणार नाही. तर बैठकीत चव्हाण यांनी स्पष्ट आदेश दिले की शेतकऱ्यांच्या दाव्यांमध्ये झालेल्या विसंगतीची सखोल चौकशी करण्यात यावी. ज्या शेतकऱ्यांना अत्यल्प दावा मिळालेला आहे त्यांचे प्रकरण प्रत्यक्ष स्थळी जाऊन तपासले जाईल. तसेच चव्हाण यांनी सांगितले की शेतकऱ्यांना त्यांचे पीक विम्याचे दावे त्वरित मिळाले पाहिजेत आणि पिकांचे नुकसान झाल्यास अचूक मूल्यांकन झालेले पाहिजे. ते पुढे म्हणाले, रिमोट सेन्सिंग तं तंत्रज्ञानाची पडताळणी वैज्ञानिक पद्धतीने केली जावी. मार्गदर्शक सूचनांमधील त्रुटी दूर करून योजनेत आवश्यक बदल करण्यात यावा. तर बैठकीदरम्यान एक महत्त्वाचा मुद्दा पुढे आला की काही राज्य सरकारे त्यांच्या वाट्याचे अनुदान वेळेवर देत नाहीत. या कारणामुळे शेतकऱ्यांच्या म्हणजे शेतकऱ्यांना त्यांचा विमा हा रकमेचा विमा रक्कम ही उशिरा पोहोचते. यावर चव्हाण यांनी स्पष्ट आदेश दिले की ज्या राज्यांनी त्यांच्या हिश्श्याची रक्कम थकीत ठेवलेली आहे यांच्याकडून बारा टक्के व्याज आकारले जाईल. केंद्र सरकारची बदनामी होऊ देणार नाही, कारण ढिलाई ही राज्यांनी केलेली आहे. तर चव्हाण यांनी विमा कंपन्यांना आदेशही दिलेले आहेत की पिकाचे संरक्षण सुरू असताना पीक विमा कंपनीचा प्रतिनिधी अनिवार्यपणे उपस्थित असावा, जेणेकरून कोणताही गैरप्रकार होणार नाही. तसेच त्यांनी सांगितले की शेतकऱ्यांना आता तंत्रज्ञानाशी जोडले जाईल, जेणेकरून सर्व व्यवहार पारदर्शक आणि वेळेत होतील. तर पंतप्रधान पीक विमा योजना ही शेतकऱ्यांसाठी आपत्तीच्या काळात देवदूतासारखी योजना आहे. आता केंद्र सरकारने घेतलेल्या या निर्णयामुळे शेतकऱ्यांना योग्य नुकसान भरपाई आणि न्याय मिळणार आहे, यात शंका नाही. मित्रांनो, तुमच्यापैकी कुणाला अजूनही पीक विमा या ठिकाणी दावा कमी मिळाला आहे का? कमेंटमध्ये नक्की सांगा आणि हा व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.